नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी या योजनेअंतर्गत आता प्रत्येक महिलेला महिन्याला पंधराशे रुपये मिळणार आहे. याबाबतचा जी आर सुद्धा जारी करण्यात आलेला आहे. तर कोण कोण या योजनेसाठी पात्र असणार आहे, यासाठी लागणारी कागदपत्रे आणि अर्ज करण्याची पद्धती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता maharashtra राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्याबाबतचा अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसचा हा जी आर सुद्धा आलेला आहे. यामध्ये शासन निर्णय काय सांगतो ते पाहूया. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य व पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी maharashtra राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू करण्याबाबत मान्यता देण्यात येत आहे. maharashtra राज्यातील एकवीस ते साठ या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिला यासाठी अर्ज करू शकतात. यासाठी कोण कोण पात्र असणार आहेत ते पाहूया. तर लाभार्थी महिला maharashtra राज्याचे रहिवासी असणं आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिला यासाठी पात्र असणार आहे. किमान वयाची एकवीस वर्ष पूर्ण व कमाल वयाची साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत याचा लाभ मिळणार आहे. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणं आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त नसावे. या योजनेमध्ये लाभ मिळवण्याकरिता खालीलप्रमाणे कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज लागणार आहे. त्यानंतर लाभार्थ्याचे आधार कार्ड असणं आवश्यक आहे. maharashtra राज्याचे आदिवास प्रमाणपत्र किंवा maharashtra राज्यातील जन्माचा दाखला, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, यामध्ये तुमचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असणं आवश्यक आहे. बँक खाते पासबुकाच्या पहिल्या पानाची छायाचित्रप्रत, पासपोर्ट आकाराचा फोटो, त्यानंतर रेशन कार्ड आणि सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र सुद्धा असणं आवश्यक आहे. त्यानंतर अर्ज करण्याची प्रक्रिया काय आहे ते समजून घेऊयात. तर योजनेचे अर्ज पोर्टल मोबाईल ॲपद्वारे सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. त्यासाठी पुढील प्रक्रिया विहित केलेली आहे. पात्र महिलेस या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालयाचे नागरी, ग्रामीण, आदिवासी ग्रामपंचायत वार्ड सेतू सुविधा केंद्रांमध्ये उपलब्ध असतील. वरील भरलेला फॉर्म अंगणवाडी केंद्रात किंवा सेतू केंद्रामध्ये कर्मचाऱ्याद्वारे ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल आणि प्रत्येक यशस्वीरित्या दाखल केलेल्या अर्जासाठी यथायोग्य पोचपावती दिली जाईल. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असेल. अर्जदार महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि ई के वाय सी सुद्धा करता येईल.
यासाठी महिलेने खालील माहिती आणणे आवश्यक आहे. तर कुटुंबाची पूर्ण ओळखपत्र म्हणजेच रेशन कार्ड तुमच्याकडे असलं पाहिजे आणि स्वतःचं आधार कार्ड सुद्धा असलं पाहिजे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हा जी आर होता. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तेव्हा तुम्ही डाउनलोड करून सविस्तर वाचू शकता. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सर्व तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.